पहिलं त्यांनी जे म्हटलं ते खोटं. त्यांनी जे रजिस्ट्रेशनचं जे अधिकार Parth Pawar यांनी दिग्विजयांना दिले की रेझोल्युशन पास केलं की तुम्ही एलओआयची मागणी करा, हे ते एलओआयचे डॉक्युमेंट सरळ सरळ दाखवत आहेत की जमिनीच्या स्टॅम्प ड्युटीसाठी हे वेव्हर मागितलंच गेलं नव्हतं, हे जमिनीसाठी व्यवहारच नव्हता. हा फक्त डेटा सेंटर उभा करतोय, त्याच्यासाठी आम्ही अठ्ठ्याण्णव लाखाची मशिनरी तिथे घालतोय आणि याला I T सेंटरचं तुम्ही एलओआय देण्यात यावं अशी ती मागणी होती. आणि हे सगळं जे त्याच्या पुढे घडलं, चोवीस तारखेला त्यांना ते एलओआय दिलं गेलं, त्याच्या पुढे त्यांनी ते पाचशे रुपये म्हणून रजिस्टर केलं. इतकंच नाही, जे मी म्हटलं की त्याच्यात सगळ्यात महत्वाचा मुद्दा त्यांनी ताबा घेण्याचा व्यवहार केला. तिथे जाऊन ताबा मागण्याची जी प्रक्रिया होती ती याच वकिलांनी, म्हणजे तृप्ता नावाच्या ज्या वकील आहेत त्यांचं नाव मी तुम्हाला वाचून दाखवते, कारण त्यांनी पुन्हा ईमेल लिहून, Trupta Thakur यांनी ईमेल लिहून या एलओआय वरची परमिशन मागितली. तर हे सगळं जे आहे प्रचंड मोठं फ्रॉड आहे. आणि माझा सगळ्यात प्रश्न जो महत्वाचा होता, जो मागच्या माझ्या पत्रकार परिषदेत थोडासा इग्नोर झाला, कलेक्टरांना सोळा तारखेला सोळा जूनला केंद्रीय प्रशासनाकडनं कळवलं जातं की अर्जंट इंटरव्हेन्शन करा, सरकारने आम्हाला दिलेली जमिनीवर कोणी ताबा घ्यायला येतंय हे त्यांना कळवलं गेलं होतं. जून महिन्यापासनं कलेक्टर जे आपल्या जमिनीचे कस्टोडियन आहेत, सरकारच्या जमिनीचे कस्टोडियन आहेत, ते काहीही कारवाई करत नाहीत. माझा त्यांना दुसरा प्रश्न की त्यांनी ही माहिती तिथल्या पालकमंत्री अजित पवारांना दिली होती की नाही, हा महत्वाचा प्रश्न आहे की अजित पवारांना याची माहिती होती की नाही. एवढंच नाही तर कलेक्टरांना तहसीलदारांनी सुद्धा पत्र लिहून कळवलं होतं चौदा जुलैला की ह्याची विक्री झालेली आहे. आता विक्री झालेली आहे चाळीस एकर सरकारी जमिनीची, ज्याचं व्हॅल्युएशन अठराशे कोटी आहे, आणि सर कलेक्टरांनी जूनपासनं नोव्हेंबरपर्यंत पालकमंत्री Ajit Pawar यांना सांगितलं नाही, असं होऊ शकेल का? हे आता प्रचंड गंभीर झालंय. फडणवीसांना माझी विनंती आहे, चोवीस तासाच्या आत तुम्ही त्यांचा राजीनामा उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री म्हणून घ्या. आणि दुसरी मागणी आहे की तात्काळ तुम्ही केलेली एसआयटी बरखास्त करून, कारण त्यात सहा पैकी पाच लोक पुण्याचे अधिकारी आहेत, हे बिलकुल चालणार नाही. याच्यात सिरियस एसआयटी करणं गरजेचं आहे. पहिले म्हणजे ही एसआयटीत खरगे असले ठीक आहेत, त्यांच्या बरोबर एक रिटायर्ड जज, एक I P S अधिकारी आणि एक रेव्हेन्यू मधले <coughs> तज्ज्ञ अशांची ती एस आय टी झाली पाहिजे. आणि ह्या एस आय टी कडनं ताबडतोब म्हणजे दहा दिवसाच्या आत हा आला पाहिजे. आणि हे जी पुन्हा पुन्हा वाढवून वाढवून त्यांना जे फॅसिलिटी दिली जाते स्टॅम्प ड्युटी भरण्याची, जर तुम्ही आम्ही असतो, जनतेने हे जाणून घेणं गरजेचं आहे की तुम्ही किंवा आम्ही, आपण जर सगळ्यांनी अशी तीनशे कोटीची जमीन सरकारची फ्रॉड घेतली <clears throat> आणि त्याच्यात आम्हाला स्टॅम्प ड्युटी भरायला मुभा द्या, वेळ द्या, तर ती मुदतवाढ आपल्याला कधी दिली जाईल का, हा पहिला प्रश्न. आणि आता ना <clears throat> पक्ष, पक्ष कार्यकर्ते हे सगळं तुम्ही बाजूला ठेवून आता महाराष्ट्राला पुन्हा वळणावर आणणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी सगळ्या पक्षांच्या सगळ्या लोकांना विनंती आहे की तुम्ही आता पहिलं महाराष्ट्राची जी संस्कृती होती त्याला पुन्हा नीट करा, महाराष्ट्राचे जे राजकारण होतं त्यांना पुन्हा नीट करा. आणि हे सगळे पक्ष भाऊ भाई अमुक तमुक ताई सगळ्यांना बाजूला ठेवून.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.